एक वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे मैदा, 1 गाजर किसलेला, वेलची पावडर व जायफळ, वेलची पावडर, जायफळ, 2 वेलची, चिमूटभर जायफळ, खिसलेला गाजर, 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 2 चमचे मैद्याचं पीठ. नमस्कार, Jyoti GK सर्चमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गाजराचे जे हलवे भरपूर खाल्ले, तर आज आपण वेगळं काहीतरी करायचं आहे, म्हणून मी 2 चमचे मैदा घेतला आहे आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हा किसलेला गाजर, आपण किसलेला सर्व गाजर घेतलेला आहे एक, आणि ह्याच्यामध्ये वेलची, 2 वेलची आणि चिमूटभर जायफळ. आता ह्या मी मिक्स करते जरा. 2 चमचे मैदा, 1 गव्हाची वाटी पीठ आणि किसलेला गाजर एक, म्हणजे अर्धा वाटी किंवा असा अंदाज घ्या तुम्ही, का त्याला हे व्हायला पाहिजे ना. आता ह्याच्यात जरासं पाणी टाकून आपण जिलबीला करतो ना तसं बॅटर बनवायचं आहे. पण थोडं थोडं घ्या, कारण गाजराला पाणी असतं ना, म्हणून जरा थोडं थोडं घेऊन जा. हे आपण जसं जिलबीचं बॅटर बनवू शकतो ना तसं करायचं आपल्याला. आता 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे, हे बघा बॉईल करत ठेवलेलं आहे. 1 वाटी पाणी बॉईल करत ठेवलेलं आहे आणि 1 वाटी साखर, हे आपल्याला पाकाला पाहिजे. 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी. आता हे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे.
फक्त एक तारेचं करायचं आपल्याला पाक. तार यायच्या आधी बंद करायचं जरा. बघा आता पाक साखर विरघळली आहे पूर्ण, साखर पूर्ण विरघळली आहे हे बघा. आणि आपल्याला पूर्ण तार नाही करायचं आहे, आपल्याला एक खेजच करायचं आहे, म्हणून बस झालं, एवढंच आपण करायचं आहे. आपण गॅस बंद करते आता, तोपर्यंत आपला पाक रेडी होईल. आता मी दुसरीकडे ठेवले. आता मी तेल टाकणार आहे. आणि आता ह्याच्यामध्ये बॅटरमध्ये हा बॅटर जो केलेला आहे ना, हा जो बॅटर केला आहे ना मी, हे असं व्हायला पाहिजे. त्याच्या गाजर टाकल्यामुळे ते जरा हे दिसते जाड जाड. आता ह्याच्यामध्ये इनो टाकणार आहे मी. हे बघा, हा मी इनो टाकणार आहे. हा एक चमचा, एवढाच टाकायचा आहे, एक वाटीला एवढंच टाकायचं बस होतं. तर हा बॅटर झाला आहे आणि आता एक चमचा मी इनो टाकणार आहे आणि हे पुढचं आपलं काम चालू करणार आहे.